तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत जे आपल्या रस्त्याच्या कडेला, अंगणात किंवा गावाकडच्या शिवारामध्ये सहज दिसते. पण या झाडाचे औषधी उपयोग आणि आरोग्यावर होणारे फायदे अजूनही अनेक लोकांना ठाऊक नाहीत. होय, आपण बोलतोय शेवगा किंवा drumstick बद्दल. शेवगा म्हणजे नैसर्गिक औषधांचा खजिना आहे. आयुर्वेदात तर याला चमत्कारी झाड असंही म्हटलं गेलं आहे. पण आज आपण फक्त आयुर्वेदाचंच नाही तर वैज्ञानिक संशोधनावर आधारलेले पाच जबरदस्त फायदे जाणून घेणार आहोत, जे तुमच्या दैनंदिन आरोग्यावरती थेट परिणाम करू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवग्याची माहिती तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, शेवगाचा आहारात समावेश केल्यास सर्वप्रथम फायदा होतो तो म्हणजे रोगप्रतिकार शक्तीला मिळणारा नैसर्गिक आधार. आपल्या शरीरात जर आजारांशी लढण्याची ताकद मजबूत असेल तर अनेक संसर्गजन्य आजार आपल्याला होत नाही. शेवग्याच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन सी प्रचंड प्रमाणात असतं. एका संशोधनानुसार शंभर ग्रॅम शेवग्याच्या शेंगांमध्ये जवळपास चारशे एकवीस मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या रोजच्या गरजेपेक्षा कितीतरी जास्त आहे. आणि हे महत्त्वाचं जीवनसत्व शरीरात पांढऱ्या पेशींचं कार्य सुधारतं, ज्या पेशी रोगप्रतिकारक यंत्रणेचा गाभा असतात. यामुळे शरीर बाहेरून येणाऱ्या विषाणू, बॅक्टेरिया किंवा फंगल इन्फेक्शन यांना प्रभावीपणे तोंड देऊ शकतं. मित्रांनो, विशेषतः हवामान बदलामुळे होणारे सर्दी, खोकला, ताप, फ्लू यासारखे त्रास टाळण्यासाठी शेवग्याचा उपयोग खूप उपयोगी ठरतो. मित्रांनो, लहान मुलांपासून ते वयस्कपर्यंत प्रत्येकाने शेवग्याची शेंग, पाने किंवा सूप याचं सेवन नियमित केल्यास व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी होते. म्हणून कोणत्याही औषधाशिवाय केवळ नैसर्गिक मार्गाने शरीर मजबूत ठेवायचं असेल तर शेवगा हा एक उत्तम पर्याय आहे. शेवग्याचा आहारामध्ये समावेश करण्याचा दुसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक पोषण तत्व असतं, जे आपल्या हाडांना आणि सांध्यांना बळकटी देतं. मित्रांनो, यामध्ये विशेषतः कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम या खनिजांचा समावेश होतो आणि हे तिन्ही खनिजे हाडांची घनता वाढविण्यासाठी आणि सांध्यांची ताकद टिकवण्यासाठी आवश्यक असतात. कॅल्शियम हे हाडांची बांधणी मजबूत करतं, तर फॉस्फरस हाडांच्या पेशींची पुनर्निर्मिती करण्यास मदत करतं, तर मॅग्नेशियम हाडांमध्ये आवश्यक असलेले लवचिकपणा आणि शिथिलता टिकवून ठेवतो. मित्रांनो, वाढत्या वयानुसार हाडातील घटक कमी होऊ लागतात. विशेषतः स्त्रियांमध्ये रजोनिवृत्तीनंतर ही प्रक्रिया अधिक वेगाने घडते, ज्यामुळे सांधेदुखी, थकवा आणि ऑस्टिओपोरोसिस होण्याचा धोका वाढतो. अशावेळी शेवग्याचा नियमित आहारात समावेश केल्यास या समस्येपासून नैसर्गिकरित्या बचाव होऊ शकतो.
काही संशोधनामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे की शेवग्याचे सेवन केल्याने सांध्यांमधील दाह कमी होतो आणि हालचाल सुलभ होते. मित्रांनो, म्हणूनच वयोवृद्ध व्यक्ती, सतत थकवा जाणवणारे लोक आणि हाडांचे आजार असलेल्यांसाठी शेवगा हा एक अत्यंत फायदेशीर नैसर्गिक उपाय ठरतो. रोजच्या जेवणामध्ये शेवग्याची शेंग, पाने किंवा त्याचं सूप यांचा समावेश नक्की करा. मित्रांनो, शेवग्याचा तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवण्यात मदत करतो. विशेषतः ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी शेवगा खूप उपयोगी ठरतो. शेवग्यामध्ये आयसोथिओसायनेट्स नावाचं एक संयुग असतं, जे शरीरात इन्सुलिनच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतं. इन्सुलिन हे पचनानंतर निर्माण होणारी साखर पेशींमध्ये पचवण्याचं काम करतं. जेव्हा इन्सुलिन नीट काम करत नाही तेव्हा रक्तात साखर जमा होऊन ब्लड शुगर वाढतो. शेवग्यामुळे शरीरातील इन्सुलिन अधिक प्रभावीपणे काम करतं, त्यामुळे रक्तातील साखर हळूहळू कमी होते. अनेक वैज्ञानिक अभ्यासामधून हे स्पष्ट झालेलं आहे की नियमितपणे शेवग्याची पाने, शेंगा किंवा त्याचं सूप घेतल्यास ब्लड शुगर लेवलमध्ये सकारात्मक बदल दिसून येतो. काही रुग्णांमध्ये या सेवनाने औषधे कमी करण्याची गरज भासली. मित्रांनो, मधुमेहाचा धोका असणाऱ्यांनी शेवग्याचा आहारात समावेश केल्यास तो एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. मात्र औषधे घेत असताना डॉक्टरांचा सल्ला घेऊनच त्यासोबत शेवग्याचा वापर करा. आहारात हळूहळू त्याचा समावेश करून रक्तातील साखर नियंत्रणात ठेवता येते. मित्रांनो, आजकाल अनेक लोकांना गॅस, अपचन, ॲसिडिटी किंवा बदकोष्ठता यासारख्या पचनाशी संबंधित त्रासांचा सामना करावा लागतो. चुकीच्या जीवनशैलीमुळे आणि तेलकट तळलेले पदार्थ जास्त ख-, प्रमाणात खाल्ल्यामुळे पचन संस्था कमकुवत होते. अशावेळी शेवगा हा एक उत्तम नैसर्गिक उपाय ठरतो. शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, जी आपल्या पचनक्रियेला गती देतात. शेवग्याच्या शेंगा किंवा पाने नियमित खाल्ल्याने आतड्यांची हालचाल सुरळीत राहते, त्यामुळे बदकोष्ठता दूर होतो आणि पोट हलकं होतं. तसेच यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी घटक पचन संस्थेत असलेल्या हानिकारक जीवाणूंना मारून टाकतात. त्यामुळे आतड्यांमध्ये होणारा दाह कमी होतो आणि आरोग्यदायी बॅक्टेरिया टिकून राहतो. शेवगाचं नियमित सेवन केल्याने फक्त पचन सुधारत नाही, तर त्यामुळे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी होते. एकंदरीत पोटाशी संबंधित त्रास टळतात आणि संपूर्ण शरीर हलकं वाटतं. विशेषतः सकाळच्या आहारात शेवग्याचं सूप किंवा शिजवलेल्या शेंगांचा समावेश केल्यास पचन क्रिया सुधारण्यास खूप मदत होते. शेवग्याचा पाचवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तो शरीर डिटॉक्स करतो आणि त्वचेला नैसर्गिक तेज प्राप्त करून देतो. शेवग्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. यामध्ये क्युरसर्टिन आणि क्लोरोजेनिक ॲसिड तसेच व्हिटॅमिन ए आणि ई हे घटक विशेषतः महत्त्वाचे आहेत. हे सारे घटक शरीरात साचलेले विषारी द्रव्य म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर टाकण्याचं काम करतात.
शरीरात जेव्हा टॉक्झिन्स कमी होतात तेव्हा यकृत आणि मूत्रपिंड म्हणजेच किडनी अधिक कार्यक्षमतेने काम करतात. हे दोन अवयव शरीर शुद्ध ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. शेवग्याचे हे घटक त्यांना नैसर्गिकरित्या मदत करतात आणि शरीरातील डिटॉक्स प्रक्रिया सुरळीत पार पडते. या प्रक्रियेचा थेट फायदा आपल्या त्वचेला होतो. त्वचा अधिक चमकदार, निरोगी आणि मृदू वाटू लागते. त्वचेवरील डाग, सुरकुत्या किंवा मुरमे यासारखे त्रास कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आज अनेक सौंदर्य प्रसाधन कंपन्या देखील आपल्या उत्पादनामध्ये शेवग्याचा अर्क वापरत आहेत. जर तुम्हाला त्वचेला नैसर्गिकरित्या आरोग्यदायी आणि तेजस्वी ठेवायचं असेल तर आहारामध्ये शेवग्याचा समावेश हा उत्तम पर्याय ठरतो. शेवग्याचे केवळ मुख्य फायदेच नव्हे तर इतर आणखीही अतिशय उपयुक्त फायदे आहेत जे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम शेवग्याच्या शेंगामध्ये प्रोटीनचं प्रमाण चांगलं असतं. जे लोक वजन कमी करत आहात त्यांच्यासाठी हे फार फायदेशीर आहे, कारण शरीरातील मांसपेशी टिकवण्यासाठी प्रोटीन आवश्यक असतं. वजन कमी करताना ताकद कमी होऊ नये यासाठी शेवगा चांगला पर्याय ठरतो. दुसरं म्हणजे यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल घटक लघवीच्या मार्गातील म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन रोखण्यासाठी उपयोगी पडतात. विशेषतः स्त्रियांमध्ये होणाऱ्या वारंवार लघवीच्या संसर्गासाठी हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. पुढचा फायदा म्हणजे शेवग्याच्या पानाचा रस तो केसांच्या मुळावर लावल्यास केस गळती कमी होते, केसांना पोषण मिळतं आणि ते मजबूत होतात. शेवटी शेवग्यातील काही विशेष पोषक घटक मेंदूचं कार्य सुधारण्यास मदत करतात. लक्ष केंद्रित करणे, स्मरणशक्ती वाढविणे यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. एकूणच पाहिलं तर शेवगा हे एक बहुगुणी सर्वांगीण आरोग्यदायी वनस्पती आहे. शेवग्याचे फायदे तर आपण पाहिले, परंतु त्याचा योग्य उपयोग आणि कधी काळजी घ्यावी लागते हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शेवग्याच्या शेंगाचा उपयोग आपण सहजपणे रोजच्या जेवणात करू शकतो. भाजी, आमटी, सूप किंवा सांबरमध्ये शेंगा टाकल्यास चवही वाढते आणि आरोग्यालाही पोषण मिळतं. याचबरोबर शेवग्याची पाने वाळवून त्याची पावडर करून वापरता येते. ही पावडर तुम्ही दुधात, पाणी, सूप किंवा स्मूदीमध्ये मिसळून घेऊ शकतात. मात्र काही विशेष परिस्थितीत शेवग्याचा वापर करताना सावधगिरी आवश्यक असते. गर्भवती महिलांनी शेवगाचा वापर करताना डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण यातील काही घटक गर्भाच्या वाढीवर परिणाम करू शकतात. तसेच ज्यांना थायरॉइडचा त्रास आहे त्यांनी शेवग्याचं अतिसेवन टाळावं. योग्य प्रमाणात घेतल्यास काही हरकत नाही, पण अतिप्रमाण शरीरासाठी त्रासदायक ठरू शकतं. एकूणच योग्य मार्गाने शेवग्याचा आहारात समावेश केला तर त्याचे फायदे निश्चित अनुभवता येतात. मित्रांनो, शेवगा म्हणजे फक्त एक साधा भाजीपाला नाही, तो आहे आरोग्याचं गुपित. जर तुम्ही नियमितपणे शेवग्याचा आहारात समावेश केला तर अनेक मोठमोठे आजार दूर राहू शकतात. तुमच्या घरात जर शेवग्याचं झाड असेल तर त्याचा संपूर्ण उपयोग करून घ्या, नसेल तर नक्की लावा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.